अरे तुझ्या अंगामध्ये काय रांगा रुंगा शिरलाय का काय रे? आता तर सगळा नवरदेवाचाच मेकअप करून आलास बाबा. काय एखादी काय ढुसून बिसून आलास का काय? मुतारा पिऊन आलाय दिसायला लागलाय म्याला मुर्दा.
आत्या ये माया आत्या, माझ्या लेकानं जरा बी मेकअप केला तुम्हाला टोचत नाही व. तसं नाही माय मला म्हणायचं, भलका तुम्हाला टोचत आहे मेपाक मेपाक.
अगं तुहा जरी लेक असला तरी महा नातू आहे की तो, मला कसं टोचन होय गे येऊशे गौशे.
मी कशाला हाय हो येऊशी गौशी, तुम्ही आहात की आल्या गेल्याची मावशी.
तुम्ही दोघे भांडणं बंद करा, नाही तर हो काय भाजीतच सुळंग मारत असतो बघा.
गबस क माय, माझा वासरू आहेस ना. अरे तू ह्याच्यामध्ये उडी घातलीस मग आपण कसं जेवायचं? तुझं तसंच आहे का उपाशी आपल्याला बसावं लागन.
अरे त्याच्यामध्ये सुळंकी मारल्यावर नाहीच का बुडून मारायचा. म्हणलं होतं कसं तरी आता ह्या वर्षामध्ये लग्न करून टाकीन, तर त्याच्यामध्ये बुडून त्याच्यात सुळंकी मारल्यावर जागेवर मरून जाशील की.
योग मोठे आहे, मी 24-25 वर्षाचा झालोय की ग, आता तरी लग्न कर की मग.
अरे पोरगी तरी भेटू दे की रानग्या रुनग्या, असं तरी कसा लग्नाला दरवळून गेलास.
गप मा माझं लेकरू ग बस काय माय माझ्या लेकराला बोलायला लागले तर राहतंय काय असं वांग.
लयच तुला पुळका सारा गाव जळका व्हायला लागलाय का गे? भौरंग बाळे लेकूर वाळे. अगं त्याला हाय का काम धंदा काय? त्याच्याकडे पैसा हाय का? त्याला भाजूनच टाका म्हणायला लागला. अगं या तव्यावर टाकू त्याला भाजून. हे बसले इथं, त्याला भाजून काढते असं. काय रडत आहे माहित असलं. काम नको, धंदा नको, पैसा नको, पाणी नको आणि लग्नच करायचं म्हणायला लागले भिकार भाज ग माय. उठितला.
मोठे आहे तू अशी का करायलीस ग? मायच्या मुलगी आहे ग, मुलगी आहे ग.
अरे कुठं तरी हाय पोरगी, पोरगीच हाय म्हणायला लागले माय नवलानं. ह्याला काय भूतानं बितानं झपडलं का काय माय? बघा कुठं येड्यावानीच करायला लागले पोरगी हाय पोरगी हाय. अरे पोरीला जरा कुठं पाहुण्या रावळ्या ऐकून बघावं लागतं या. काय पोरगी हाय म्हणलं की लगेच मिळत नसते या.
काल आपण मामाच्या पोराच्या लग्नाला गेलो होतो का नाही, ते मामीच्या साईडला ती पोरगी उभा होती निळ्या साडीवाली, आणि असे केस एकदम मानाला असे झटके देऊ देऊ झटके देऊ देऊ केस वरी करीत होती असे असे, आणि ती ती पोरगी.
अरे काय असं तोंडाच्या त्या पोरीवानी बटा घेऊन मला काय सांगायला लागलास? अरे ती तुझी बहीण लागती की.
अगं ती माझी बहीण कशी लागल, माझं होऊ द्यायचं का नाही लग्न?
अरे उपशिलेल्या नाकाच्या, अरे ती आपल्या गोत्रातली आहे की. काय तुला नात गोत कळत का नाही?
बाई गोत्र्याची मोत्र्याची आमची आत्या बाई लय चुग नातन गोत कळायला लागलं या.
बर बर ते जाऊ दे, तिच्या साईडला बघ लाल जरीत साडी घातली होती, असे असे नखरे करते ती, ती कशी वाटली?
अरे का माझं डोसक खाय लागलास र उगचच. अरे ती बी आपल्या गोत्रातली आणि मोत्रातली हाय र.
सांच्या पारी तुझी माय झिपऱ्या वारी.
अवय पंधरा हागे आत्या, तुम्हाला आहे का जमतच नाही, फिरून फिरून माझ्याकडेच येता. कुठे शिक्कळ लागली तुमच्या? हा, कुठे शिक्कळ लागली तुमच्या? सांगा की कुठे शिक्कळ लागली?
अगं कळी लावी कळीशे ना आग लावी तुळशे. अगं तुझ्या असल्या बोलण्यानं तुझ्या नाक उपशिलेल्या पोराचं लग्न होईना की माया गाबरा गुबराच. तुझं लय जिबाळ चलत की चुरू चुरू नाकटीचा गुरु.
सगळेच आपल्या गोत्रातले आहेत होय. त्या गोत्राच्या चक्रा चक्रात असाच राहीन मी मुजा आणि जाईन गणपती डुबायला राहीन.
गबस बाबा, ले रडू नको, ले जीवाला पण ले खाऊन घेऊ नको, होईल तुझा आज ना उद्या.
माय ह्याच्या पुढे काय बॉम्बा मारा का काय गे माय, या पोरानं सगळं येड करून टाकलं माणसाला.
औंधाचं वर्ष बी निघून गेलो, मला कोण पोरगी देईल? औंधाच्या वर्षी तरी लग्न करा रे. मा काय ठिकाणा लागाना, माझं कुठं मन बी लागा नाही, कुठं उभं उभी वाट नाही रे बाबू. नाना तर उठलं सुटलं राणा माळा जाते, त्यांना तर माझं काय टेन्शन नाही बाबू. रोज माळा घालू घालू आणि ब्लेझर घालू घालू मला लय जीव जळतो गे. नाना बसले आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून आणि 5-6 लेकरं अजून आम्हाला एक पोरगण एक बायको होऊ देऊ वाटत नाही का? हा?
त्या आई माया त्या माझं लाल, माझं टमाटर, माझं वांगर, माझं भंडी भरी कसं हाणू हाणू घ्यायलाय व. आंब्याच्या वरची त्याचं आहे का उरकून टाका लगन.
नाही गे माय, असं खालून वरून काटाड्या घालून याचा औंधाच्या वर्षी भाजून टाकावं लागतं, नाहीतर येडा होऊन रस्त्यानं हिंडर माय लग्न म्हणू म्हणू.
औंधाच्या वर्षी जर लग्न नाही झालं तर घर सोडून जात असतं. या देवाने जरी हार मानली तरी यो पट्ट्या हार मानित नसतंय. नानाली फोन लावा आणि माझं लवकर लग्नाचं काय ते बघा, नाही तर हो का मी घर सोडून जात असतो. चालू मी.
कोण आहे रे घरामध्ये? कोण लागलं इवळायला? कुत्र इवळल्या म्हणे म्हणा.
म्हणा मला कुत्र काहीतरी लग्नाचे हलवा सूत्र.
या बाबा या,
ही आहे का ही मोकार जाऊनही थांब.
या बाबा या, आता तुझीच कमी होती बघ. तुझ्या लेकाने सगळ्या घरामध्ये तांडव करून ठेवला, या येड करून ठेवलं बाबा माणसाला ह्यानं.
काय झालंय नेमकं? काय झालंय म्हणा?
अरे बाबा त्याचं लग्न करून दे म्हणून कवापासून महाग लागलाय माझ्या. अरे येड करून टाकलं की येड मला.
होय रे. आणि काय घातलंस तू गळ्यामध्ये, अंगामध्ये? आहे का बावर बिवरला काय ह्याला? कुत्र बित्र चावलं का पिसाळ्याला? बघा ह्याला. कचरी कर माजलास का?
मला काय मारून टाकायचा विचार आहे काही? कत्री मारू मारू कत्री मारू मारू मा भेजा सगळा चपटा करून टाकला ना तुम्ही.
अहो भाऊजी, तुम्ही त्याला नुसतं मारायला लागला, त्याला मारू मारून काय तुझे आहे का एक तर आहे का त्याला कोण पोरगी द्यायला नाही का? त्याची तब्येत बघ कसली झाली या, राहू दे का तसला वांजुतात.
काय नाही गे मा, एकतर हाय सण काडीवणी शिपीनं खरडीन म्हणलं तर मास नाही, वरून ही सटा सट सटा सट कत्री मारायला असत या.
कत्री द्यायला लागले तर.
ती येड झालं म्हणजे त्याला कुणी पोरगी द्यायचं नाही, करावं लागन एखाद झाडासोबत त्याचं लग्न येडा झाल्यावर तर मग तर बघायचंच काम नाही. मग ते I, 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 असंच करीन मग रस्त्यानं. लोक त्याला बघून पळतील की माय त्याची उगा अशी तब्येत. कसा बघतोय अजून डोळे वाटारून. मयो तोंड माय ग.
काय माझा गुणाचं लेकरू आहे गय माय, उगा त्याला कटरी देऊ देऊ कटरी देऊ देऊ मारायला लागली तर.
काय नाही, अजून काही दिवसामध्ये त्याचा मेंदू राहतो का नाही राहतो की माय.
अशी कटरी द्यायला लागली तर.
याशीच मस्त कतरी मला मारतीस होय?
काय असती की बाई माय असली कटरी?
मग मला कशाला कतरी दाखवतीस? तुला काय वाटलं होय ग? आ? आ?
ह्याचं जर लग्न तुम्हाला जर करायचं असल आणि जर हे जर पाठ मुहूर्त जर तुम्हाला वाढवायचं असल तर ह्याला उद्यापासून रान तोडायला जावं लागेल दिवसभर, आणि संध्याकाळी घरी आलं की लगेच जिमला जावं लागेल. तर ह्याचं कुठं जुळून आलं तर येईल, नाहीतर ही असाच वांजुटा राहिला म्हणून समजायचं. कळलं का? हे बी आपला शब्द आहे. कळलं काय मिनू चक्रवर्ती?
अहो ना ना, मिनून चक्रवर्ती नाही व, मिथून चक्रवर्ती. हा.
बाबू तुला माहिती आहे का एका काळीचा कोण होता ते मिनू चक्रवर्ती? आटला सायकलच्या पाठीमागे लपून गोळ्या हाणायचा.
अहो ना ना, नका ना गोळी घुसन ना.
हा, कळलं ना? हा. कामाधंद्याला लागायचं उद्यापासून, नाहीतर आता नुसती कत्री दिली, उद्या आकाळ कत्री दिली, आकाळ कत्री.
जा बाबा,
आणि इधर उधर कुणी करायचं नाही काय.
जा बाबा.
जोपर्यंत कामाधंद्याला जात नाही तोपर्यंत कुणी लग्नाचा विषय माझ्यापाशी जर काढला तर एक एकीचं नरड जागेवर चिरलं जाईल.
ती बघ कसं चाललंय, ती बघ तिकडे बघ.
हो नाही मावशी आल्यात काय म्हणाव? या म्हणा इकडे मावशीला.
हा ती पोरग बघ, ती पोरग बघ.
ए घाबरा इकडे इकडे इथं उभा राहा, मावशी आल्यात. कचरी.
मावशीच्या घरी कालवा आहे काय माहिती माय, साऱ्या रस्त्या पस्तोर बी कालवा ऐकू यायला लागला या. हा काय चालू आहे एवढं तुमचं तरी माय बोलणं भाषण इतकं तरी कुठवर.
माय आला गय माय मावशी रविवारच आहे का काहीतरी मागते ना टमाटो बिमाटो का.
लय मावशीची बेकार खोड आहे गय माय. रविवारी नेमकं भाजीपाला काढलेला असलं की तवाच कशा टपकत्यात की गे माय. काय ह्याला सपान बिपान पडतय का काय होतंय की ह्याला का कोण जाऊन सांगतय आमच्या घरी सगळं काढलं, या या तुम्ही काहीतरी घेऊन जा म्हणल्यावानीच हाय माय ह्याचं एक काम.
अहो मावशी, हे आमचं गाभरू लग्नच करायचं म्हणायला लागले. आता ह्याला कुठली पोरगी द्यायची हो आता? हा, आणि ह्याला कोण दिली पोरगी ह्या वळल्याची तोंडाच्याला?
अरे ना ना हाय रे बाबा पोरगी, मी तिथं सांगाय आले होते तुझ्या पोरला पोरगी सांगावी म्हणलं जाऊन शिनी. भोकर गावाला हाया पोरगी, लय नादर हाय बघ, शिकली सवारलेली, 12वी शिकली, तिला 80% मार्क हाय तर पडलेले.
यो.
हा मग बघ आता तुझ्या पोरला करायची का ना करायची ती तुझं मन राहिलं बाबा. हो का आता?
भोकड गावाला आहे का?
हो.
कुठं आहे ते भोकड गाव?
लांब आहे तिकडं.
या.
आता लांब तरी असं कुठं आहे माय?
घेते बाया चौकशी करते अजून ती बी.
मावशी पाणी गिनी द्यावा काहीतरी मावशीला.
अरे राहू दे बाबा, नको पाया बिया पडू हे बघ.
मावशी कुठं आहे का? पोरगी कुठं आहे?
अरे हाय रे बाबा, हाय म्हणून सांगाय आले तुला.
माझ्या हाराची शपथ खा,
तुझ्या हारा शपथ हे बघ खाया, तुझ्या गळ्या शपथ.
माझ्या गळ्याची शपथ.
अगं बाय नाचू नको आहे बाबा, जाऊन तरी बघ आधी बाप तू तुझा पडल फिरल माय. लय त्याला खुशी व्हायला पडशील आहे बाबा.
ओ यार, जाळात पडल ही, जाळात पडल. वर झाला ह्याला, ए,
माय काय पोरग हे खुशी झालं उगं तरी आले बाय सांगायला मी. हे काय माझं चुकलं का काय माय सांगाय येऊन सोयीर पण हाय म्हणून.